नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो, तसाच आजचा पण व्हिडिओ आहे. हा एक शैक्षणिक व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांना मणक्याच्या आजाराबद्दल माहिती नसती, उपचार कुठे घ्यावेत, कोणाकडे घ्यावेत ह्याची माहिती नसती, ती देण्याकरता हा व्हिडिओ बनवतोय. मणका चार विभागामध्ये विभागला जातो. मानेचे सात मणके, पाठीचे बारा, कमरेचे पाच आणि खाली माकडाड. मणक्याचा त्रास शक्यतो कोणाला होतो? ज्यांना कष्टाची कामं आहेत, जड कामं आहेत, प्रवास आहे, बसमध्ये किंवा स्पीड ब्रेकला जरी आदळलं तरी मणक्याचा त्रास होतो. असे अनेक उदाहरणं आहेत. खेड्यापाड्यातला रस्ता, स्पीड ब्रेकर एकदम अचानक आला, ड्रायव्हरच्या लक्षात नाही आलं, गाडी आपटली, उचलून आपटला पेशंट खाली, तरी मणक्याच्या मध्ये फ्रॅक्चर होतं, गादी बाहेर येते. असे अनेक प्रकार आहेत. तर विनायक रोबोटिक स्पाइन सेंटर हे महाराष्ट्रातलं एकमेव मणक्याचं उपचार केंद्र आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार करतो आपण. प्रत्येक मजल्यावरती जर तुम्ही पाहिलं तुम्हाला फक्त मणक्याचा पेशंट मिळेल. त्याच्यामुळे चर्चा करायची तर फक्त मणक्यावरती चर्चा होणार आहे. त्याच्यामुळे नवीन येणाऱ्या पेशंटला एक आधार मिळतो की बाबा मी जर सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आजी बरी झाली तर तुम्ही का नाही येणार तीस पस्तीस वर्षाचे, चाळीस वर्षाचे. त्याच्यामुळे लोकांना एक आधार मिळतो आणि लोक ऑपरेशनला तयार होतात. आपल्याकडे सगळ्या तपासण्या एकाच ठिकाणी होतात, एका दिवशी होतात. जे तुम्ही एखाद्या डॉक्टरकडे ओ पी डीला गेले तर तुम्हाला एम आर आय लिहून देणार, सांगणार एम आर आय करून या. मग दोन तीन दिवसांनी तुम्ही कुठेतरी अपॉइंटमेंट घेता, मग एम आर आय येतो, मग आता रिपोर्ट यायला चार दिवस जातात, त्याच्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्याकडे येणार. तोपर्यंत पेशंटला त्रास सहन नाही होत. एखाद्याला अर्जंट ज्या दिवशी त्रास होतो त्या दिवशीच ॲडमिट व्हायची इच्छा आहे, परंतु या प्रोसिजरमुळं लोकांना उशीर होतो. तर आपल्याकडे एका दिवशी सगळं होतं आणि ऑपरेशननंतर एकच तासात पेशंट चालवला जातो. ते फक्त विनायकमध्ये घडतं, दुसरीकडे तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही. Dr. Avneesh Gupte स्वतः ऑपरेशन करतात. किती जरी ऑपरेशन असली, पेशंट वाढले तरी कुठल्या शिकाऊ डॉक्टर किंवा नवीन डॉक्टरच्या हातात केस दिली जात नाही, त्यामुळे फेल व्हायचा विषय नाही. आत्तापर्यंत आपल्याकडे कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही. सगळे पेशंट येतात वेदना घेऊन, जाताना आनंदात जातात. त्यापैकी एक आता आपल्यासमोर आहेत Mandakini Bhosale, वय वर्ष साठ. ह्यांना खूप वर्ष त्रास होता कमरेच्या मणक्याचा, कंबर दुखून पाय दुखायचा, ते सांगतीलच स्वतः. परंतु ऑपरेशन केलं त्यांना एक तासाच्या चाल काल चालवलं लगेच. हे तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाही. तर ते स्वतः सांगतील त्यांचा अनुभव. बोला,
मी मंदाकिनी रामचंद्र भोसले. मी बरेच वर्ष झाले अशा आजारामुळे हे झालेले होते. बरेच वीस बावीस वर्ष झाले.
किती वर्ष त्रास काढला मणक्याचा?
खूप डॉक्टर केले, दवाखाने केले, काही फरक पडला नव्हता. शेवटी इथं सांगितल्यावर इथं आलो आणि काल ऑपरेशन झाले. मी एक तासात चालू लागले. सगळं व्यवस्थित आहे आता.
पहिला त्रास बंद झाला का?
हो, कमी आला आहे.
शंभर टक्के गेला त्रास.
श हो, शंभर टक्के कमी झाला.
हे तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. काय होतं, बऱ्याच लोकांचं अज्ञान असतं.
की बाबा त्रास पाय दुखतोय माझा, मोंड मांडी पोटरी दुखती, डॉक्टर इकडचा फोटो काढायला लावतात, एम आर I इकडचा लावतात मणक्याचा काढायला, हे कसं काय? कारण त्या त्यांचं शिक्षण नसतं. पण खाली जो सप्लाय जाणार आहे नसा त्यावरूनच जातात, त्याच्यामुळं तिथं कुठं गादीचा दाब आला आहे का, मणक्यामध्ये काय फ्रॅक्चर आहे का, हे बघण्यासाठी एम आर I आणि एक्सरे गरजेचे असतात. हे लोकांना समजावून सांगावं लागतं, मग लोकांना समजतं की बाबा खरं आहे. कारण लाईटीचं बटन असतं इकडे भिंतीवरती, ट्यूब असते तिकडं, पण लागत नाही, आपण काय काढून फेकून देत नाही. आपण चेक करतो, ती पाईप काढून दुसरीकडे कुठेतरी लावतो, चेक करतो तीन चार ठिकाणी, कन्फर्म करतो खरंच ट्यूब गेली का, त्याच्यानंतरच आपण निर्णय घेतो की बाबा ट्यूब बदलली पाहिजे. तसं जर पण मध्ये वायरिंगचा कुठं प्रॉब्लेम असेल, ट्यूब पण चांगली आणि बटन पण चांगली आहे, तर ते तपासणी करावं लागते, त्यासाठी वायरमॅन लागतो. आणि मणक्यामध्ये जर समजा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, त्याला न्यूरो सर्जनच पाहिजे, ते पण चांगल्या क्वालिटीचे पाहिजेत. नुसती क्वालिटी चांगली असून उपयोग नाही, त्यांचं शिक्षण हे M B B S M S M C असावं. दुसरी गोष्ट, त्यांना अनुभव पण दांडगा पाहिजे, त्यांच्या हातून हजारो लाखो केसेस झाले पाहिजेत, सक्सेस झाले पाहिजेत. अशा ठिकाणी डोळे दाखवून ऑपरेशन करा. ज्या ठिकाणी तुम्हाला ऑपरेशन केलं त्या ठिकाणी परत भविष्यात कधी ऑपरेशन करायला लागू नये, अशा ठिकाणी नक्की ऑपरेशन करा. आता आमच्याकडे ज्यांचं ऑपरेशन केलं आहे त्या गादीचं ऑपरेशन परत जोपर्यंत तुम्ही पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत तुम्हाला करावं लागणार नाही. पण त्याच्यावरची खालची गादी सरकली तर नाईलाज आहे, बरोबर आहे. कारण हां, काही लोकांचं कसं असतं, आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एका पेशंटचं डॉक्टर गुप्ते सरांनी ऑपरेशन केलं, तीन वर्ष झालं, ती बिचारी एकदम ओके होती, शंभर टक्के, काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण तीन वर्षानंतर तिला परत ऑपरेशनला आणावं लागलं. का आणावं लागलं? तर घरामध्ये स्वयंपाक चालू होता, कुकर लावलेला होता गॅसवरती आणि भात त्यात लावलेला होता आणि कुकरचा ब्लास्ट झाला, ती घाबरल्यामुळे पळत सुटली. ते भाताची जी पेज सांडली होती त्याच्यावरती घसरली पडली, मणक्यामध्ये फ्रॅक्चर झालं. ह्याला डॉक्टरांची काही चूक नाही, हे त्या बिचारीचं नशीब.
हं.
पण ज्या ठिकाणचं आम्ही ऑपरेशन केलं त्या ठिकाणी परत हात लावावा लागणार नाही, ह्याची खात्री या ठिकाणी. बरेच लोक काय करतात, फॅमिली डॉक्टरकडे जातात, पण फॅमिली डॉक्टर वर्ष सहा महिने खेळत बसतो, वजन लाव, दोऱ्या बांध, पाण्याचं कॅन सोड, वाळूची पिशवी लाव, त्याच्यानंतर काही गावठी विलाज करतात लोक, लेप द्यायला जा, कुठं चोळणाराकडे जा, काय हातोडीने ठोकणारे पण अघोरी उपाय करतात. पण ते न करता आता सायन्सनुसार जग फार पुढे गेलेलं आहे, नवनवीन मशिनरी आल्यात, त्याच्यामुळं तुमचं कुठलंही फेल ऑपरेशन जाणार नाही या ठिकाणी. त्याच्यामुळे वेळेत उपचार घ्या. वेळेत म्हणजे कधी पॅरालिसिस व्हायच्या अगोदर आले पाहिजे, लगेच संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर आले पाहिजे, हातापायची ताकद जाण्या अगोदर. ह्यातनं तुम्हाला काही जरी झालं तरी तुम्हाला कुठलेही डॉक्टर अमेरिकेपर्यंत तुम्हाला गॅरंटी नाही देणार की तुम्ही बरे व्हाल. तुमच्याकडे प्रॉपर्टी भरपूर आहे, पैसा बँक बॅलन्स आहे, पण लघवीचा कंट्रोल सुटला आहे, त्याला परत येईल असं नाही.
हं.
त्याच्यासाठी तुम्ही वेळेत आलं पाहिजे आणि वेळेत उपचार घेऊन तुम्ही शंभर टक्के बरे झालं पाहिजे. आपलं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा शंभर टक्के बरा झाला पाहिजे. आता ही माऊली बिचारी बरी झाली तर हिला विचारणारे आहेत ना, कुठं ऑपरेशन केलं, कधी केलं, आता कसं वाटतंय, म्हणजे ह्यांचे नातेवाईक.
हो.
माहेरची लोकं, शेजारची लोकं, मित्रमंडळी, ह्या सगळ्यांच्यामध्ये प्रचार होतो, प्रसार होतो की बाबा मंदा मावशीचं ऑपरेशन कुठं केलं तर विनायकमध्ये केलं, काही त्रास नाही. मग त्यांच्या संपर्कातले लोकं डोळे झाकून विनायकला येणार आणि ऑपरेशन करून घेणार. आपले पेशंट फक्त ऑपरेशन झालं चालत नाहीत, जिना चढ उतार करतात, मोटरसायकल चालवतात, चार चाकीमध्ये चक्कर मारून येऊ शकतात. आत्ता जर ह्यांना म्हणलं ना जाऊन रोडला जाऊन फ्रूट घेऊन या, काही भाजीपाला घेऊन या, जाऊ शकतात, येऊ शकतात. म्हटलं स्वयंपाक करा तर आज स्वयंपाक करू शकतात, त्या चपात्या लाटू शकतात, पोळ्या करू शकतात, भाजी करू शकतात, भात करू शकतात, स्टँडिंगने भांडी घासू शकतात. कुठलंच काम अडून राहत नाही. आपल्या मनात कसं असतं की मला रेस्ट किती दिवस लागेल, मला झोपून किती दिवस राहावं लागेल, झोपायची गरजच नाही. आमचा पेशंट ऑपरेशन झालं तर एक तासात चालतो, आम्ही त्यांची व्यायाम घेतो, त्यांना शिकवतो कसं चालायचं, कसं फिरायचं, ते मस्त आनंद घेतात. आता आपल्याकडे वरती जर तुम्ही मजल्यावरती जाऊन फिरून आले, पंच्याहत्तर वर्षाची आजी पण आहे, शंभर टक्के यशस्वी ऑपरेशन, चांगली चालती फिरती.
आहेत आहेत,
आणि पार अठरा वीस वर्षाची पण मुलं आहेत, त्यांची पण ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झाले. त्याच्यामुळं इथं आपल्याकडे वयाची काय अट नसते. ऑपरेशन करताना वयाची कुठली अट नाही. ऑपरेशनच्या अगोदर तुमचा फिटनेस तपासणी होतात, त्याच्यामध्ये जर तुम्ही ओके आले तर तुमचं ऑपरेशन इझिली होतं. गुप्ते सरांच्या ताब्यात पेशंट तीन डॉक्टरांनी पाहिल्यानंतर जातो, तीन एम डी पाहतात, एम डी भूलतज्ञ, M D physician, M D cardiologist, हे सगळ्यांच्या तपासण्यामधून पेशंट ओके आला की मग ऑपरेशनला पेशंट गुप्ते सरांच्याकडे जातो. आणि गुप्ते सरांचं काम इझिली होतं आणि पेशंट चालायला मोकळा होतो. आता मावशी आपल्याला चालून दाखवतील, चालून दाखवा एक राऊंड मारून या. कसं वाटलं?
छान वाटते.
आता तुम्ही ॲडमिशनच्या काळात डॉक्टर गुप्ते सर येथील टीमने तुम्हाला कशी ट्रीटमेंट दिली, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, छान. हो, चांगली ट्रीटमेंट दिली.
घरच्यागत पाहतात, घरच्यागत काळजी घेतात, आनंद वाटला.
हो. हो.
आणि आता दोन हजार चोवीस साल संपत आलं, बरोबर आहे?
हां.
तरी काही लोकांच्या मनामध्ये मणक्याबद्दल शंका आहे, ऑपरेशन करू का नको करू, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
नाही, करा म्हणून सांगते मी. आता इथंच केलं पाहिजे.
कुठे केलं पाहिजे ऑपरेशन?
तर माझ्याकडे जवळजवळ चार पेशंट आहेत घरी आता.
पेंडिंग आहेत.
हो, मी त्यांना पण सांगते आता इथं जाऊन तुम्ही करा म्हणून.
चालेल, असेच आपण नवनवीन व्हिडिओ पाहणार, नवनवीन व्हिडिओ घेणार, त्याच्यातून तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळणार. तोपर्यंत धन्यवाद, thank you.
धन्यवाद. अच्छा.